जय महाराष्ट्र मंडळी, तुम्हाला श्रीमंत बनायचे असेल तर नोकरी नाही तर बिझनेसच करावा लागणार. आज आम्ही तुम्हाला असे काही बिझनेस सांगणार आहे जो तुम्ही कमी गुंतवणूकमध्ये करून महिना तीस ते चाळीस हजार आरामात कमवू शकता. चला जराही वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. त्याआधी मित्रांनो, आम्ही नवीन नवीन बिझनेस आयडिया देत असतो, म्हणून आपल्या सांगणार की या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना मदत करतो. एक, फुलवाती बनवायचा व्यवसाय. फुलवाती बनवण्यासाठी तुम्हाला मशीन लागेल. ही मशीन तुम्हाला मार्केटमध्ये आठ ते दहा हजारात मिळेल आणि तुम्हाला प्लॅस्टिकचे पाऊच लागतील आणि पॅकिंगची छोटी मशीन लागेल आणि कापूस लागेल, तो पण तुम्हाला स्वस्तात मार्केटमध्ये मिळेल. या व्यवसायासाठी गुंतवणूक खूप कमी, अगदी दहा ते बारा हजार एवढी लागेल आणि यातून तुम्ही महिना पंधरा हजार कमवू शकता. ते कसं, पूर्ण व्हिडिओसाठी कमेंट करा. दोन, पत्रावळी द्रोण बनवायचा व्यवसाय. पत्रावळी, द्रोण आणि पेपर डिश बनवायची ही मशीन तुम्हाला पंचवीस हजारमध्ये मार्केटमध्ये सहज मिळेल आणि या ला साठी लागणारा कागद हा तुम्हाला किलोनुसार मिळेल. या बिझनेसमध्ये प्रॉफिट खूप आहे. ही मशीन तुमच्या घरात आरामात बसेल. या बिझनेसमधून तुम्ही महिना पंधरा ते वीस हजार आरामात कमवू शकता. तीन, पेन बनवायचा व्यवसाय. पेन बनवायची मशीन ही तुम्हाला दहा ते बारा हजारात आरामात मिळेल आणि रॉ मटेरियलसुद्धा तुम्हाला स्वस्त मिळेल आणि तुम्ही हा बिझनेस कंपनीसोबत करू शकता. यात कंपनीला तुम्ही डायरेक्ट पेन विकू शकता. हा व्यवसाय करून तुम्ही महिना तीस ते चाळीस हजार आरामात कमवू शकता. चार, पापड शेवया बनवायचा व्यवसाय. तुम्ही पापड शेवया बनवायचे मशीन खरेदी करू शकता. ते तुम्ही जुनं खरेदी करावं, कारण ते तुम्हाला स्वस्त वीस ते पंचवीस हजारात मिळेल आणि घरी तुम्ही पापड आणि शेवया बनवून त्या मार्केटमध्ये किंवा घरून मार्केटिंग करून विकू शकता. या बिझनेसमध्ये तुम्ही किती बनवून विकता यावर तुम्ही किती कमवू शकता, पण साधारण खर्च क- जातो तुम्ही महिना तीस ते चाळीस हजार कमवू शकता. पाच, अक्षदा बनवायचा व्यवसाय. या बिझनेससाठी जास्त गुंतवणूक लागत नाही व कोणत्याही मशीनची गरजसुद्धा नाही. फक्त तुम्हाला राशनचं तांदूळ लागेल व दोन ते तीन कलर लागतील. जास्तीत जास्त तुम्हाला गुंतवणूक पाचशे रुपये येईल. त्यात तुम्ही दोन हजार रुपये आरामात कमवू शकता. आपल्याकडे लग्नाच्या अक्षदा या लागतात. अक्षदाची खूप मागणी आहे. आजचे बिझनेस आयडिया तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.